कर्जत तालुका हा आदिवासी भाग म्हणून गणला जातो आणि आदिवासींची फसवणूक करून जमीन हस्तांतरित करण्याचा प्रकार सर्रास चालू आहे. त्यातच मौजे अंथरटतर्फे वरेडी येथील सर्वे नंबर 30(4) अ क्षेत्र 1 हेक्टर 95 गुंठे जमीन आनंद नरहर सुगेकर यांच्या नावे होती. सन 5/6/1968 रोजी गोपाल रामा पारधी व इतर त्यांच्या नावे आदिवासी जमात खातेदार म्हणून इतर हक्कात कुळाचे प्राप्त होऊन फेरफार क्रमांक 766 वर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 36ब व 36अ अन्वये बिगर आदिवासी खातेदारांना शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय जमीन हस्तांतरणास बंदी असा शेरा ठेवण्यात आला आहे. तरीसुद्धा ही आदिवासी जमीनदारांची जमीन तहसीलदार कर्जत यांच्या आदेशानुसार आदिवासी कुल खातेदार गोपाल रामा पारधी व इतर त्यांच्या नावे 20 गुंठे ठेवून उर्वरित 1 हेक्टर 75 गुंठे बिगर क्षेत्र आदिवासी सावकार आनंद नरहर सुगेकर यांच्या नावे करण्यात आली आहे. परंतु ह्या जमिनीचे लागवड व पोट खराब एकूण क्षेत्र विचारात घेता क्षेत्र विभागणी करताना विसंगती दिसून येते. उतार्यावरील लागवड व पोट खराब क्षेत्र तफावत दिसून येत आहे. तसेच बिगर आदिवासी खातेदारांना जमीन हस्तांतरणास बंदी असताना प्रथमदर्शनी आदिवासी खातेदारांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन त्या आदिवासी खातेदारांना खोटे सांगून तहसीलदार कार्यालय हजर न करता परस्पर फार्म हाऊस सह्या घेऊन एका खातेदाराच्या नावे शपथपत्र नोंद करून जमीन 18 गुंठे आदिवासी खातेदारांच्या नावे व उर्वरित जमीन स्वतःच्या नावे करण्याचे तहसील कार्यालय कर्जत यांच्याकडून आदेश घेऊन स्वतःच्या नावे करून घेतली असल्याचे निदर्शनास आले आहे. पोलीस मित्र संघटनेचे उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश रमेश कदम, सामाजिक कार्यकर्ता यांच्याकडून आदिवासी बांधवांच्या फसवणुकीबाबत दखल घेत मौजे अंथरटतर्फे वरेडी येथील आदिवासी खातेदार अनंता कानू खंडवी, चांगी रामा पारधी व गोपाल पारधी यांचे वारसदार धर्मी काशीनाथ निरगुडा यांनी संबंधित महसूल विभागीय प्रशासकीय अधिकारी यांना त्यांना 15 दिवसात या प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय मिळवून न दिल्यास 15 दिवसात नंतर त्यांच्या समवेत पोलीस मित्र संघटना बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते रमेश कदम यांनी जाहीर केले.
कर्जतकर नागरिक, आपल्या सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. आज आम्ही कर्जत तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये एका आदिवासी जमिनीच्या प्रकरणामध्ये तहसीलदार साहेबांशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत आणि या चर्चेच्या नंतर आम्ही जर आम्हाला त्यांनी या प्रकरणामध्ये या आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न जर केला नाही तर मात्र आम्ही भविष्यात बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. तरी ह्या प्रकरणाची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर 1966चे कलम 6ब 6अ नुसार ही जमीन आदिवासी खातेदारांना प्राप्त झालेली आहे आणि या शासन निर्णयानुसार त्या शासनाच्या निर्णयामध्ये स्पष्ट म्हटलेले आहे की कोणत्याही आदिवासी खातेदाराची जमीन सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय किंवा जशा प्रकारची ती जमीन असेल त्या प्रकारे शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय त्या जमिनीचे हस्तांतर बिगर शेती बिगर आदिवासी खातेदाराला करता येणार नाही. परंतु आम्ही या जमिनीच्या बाबतीमध्ये जो आम्ही ह्या जमिनीचा जो सातबारा आहे, पेपर आहे, याचं आम्ही अवलोकन केलं असता आणि ह्या खातेदारांना आम्ही प्रत्यक्षात चर्चा केली असता खऱ्या अर्थाने जर हे प्रकरण आहे, हे प्रकरण पूर्वीच त्यांच्या इथं तहसील कार्यालयातून झालेलं आहे. तेव्हाचे तहसीलदार जे देशमुख, विक्रांत देशमुख होते, त्यांच्या वेळेला ते प्रकरण निकाली आलेलं आहे आणि यांची जमीन बिगर आदिवासी खातेदाराला हस्तांतरित झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही हे जे प्रकरण आहे, हे प्रकरणाची जर विचार केला तर हे आम्ही स्वतःहून नाही, तर आता हे आपल्या समोर जे हे आदिवासी खातेदार आहेत, आम्ही या कर्जत तालुक्यामध्ये पोलीस संघटनेच्या वतीने फक्त आदिवासी नाही तर सर्व समाजाच्या ज्ञाती बांधवांना जिथे जिथे ज्या ज्या विभागामध्ये अन्याय होतो त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही अखंडित या तालुक्यामध्ये उपोषण आंदोलन करत असतो. आता यांना न्याय द्यायचा झाला तर आमचं 32वं हे आमरण उपोषण असेल आणि मला आशा आहे की या कर्जत तालुक्याचे जे आता कर्तव्यदक्ष तहसीलदार आहेत ते आम्हाला उपोषण करू देणार नाहीत आणि यांना न्याय देतील. त्यांनी या आदिवासी खातेदारांनी आमच्या पोलीस संघटनेकडे लेखी तक्रार दिलेली आहे आणि त्यांनी लेखी म्हणणं मांडलेलं आहे की पूर्वीचे जे त्यांचे वडील आणि त्यांचे आजोबा असे काहीतरी रामा गोपाल पारधी काहीतरी काढू, आता मला त्यांचं नावच मला समोर सांगता येणार नाही, त्यांना घेऊन त्यांनी चुकीच्या पद्धतीने म्हणजे त्यांना आमिष दाखवून तुम्हाला शासनाच्या योजना देतो, तुम्हाला अनेक प्रकारचे आमिष दाखवून त्यांच्याकडनं अंगठे घेतले, सह्या घेतल्या आणि त्यावेळेस ही जमीन 1 हेक्टर 95 गुंठे क्षेत्र असलेल्या जमिनीची फक्त 18 गुंठे क्षेत्र हे या आदिवासी खातेदाराच्या नावे ठेवले. आश्चर्याची बाब म्हणजे या महसूल विभागाचे अधिकारी असतील त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे आणि ते खूप कायदेतज्ञ आहेत, त्याच्यामुळेच त्यांना ह्या पदव्या मिळाल्या. या महसूल विभागाच्या अखत्यारी म्हणजे अधिकारात कुठलीही जमीन जर ती 1966च्या कलम 6ब अंतर्गत जर आदिवासी खातेदाराला मिळाली असेल ते कुठल्याही प्रकारच्या शासनाच्या पूर्वपरवानगीशिवाय किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय ही जमीन हस्तांतर होत नाही. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे ही जमीन यांना कुणालाच प्राप्त झालेली नाही, तर ती 1966 कलम 6ब 6अ अंतर्गत त्यांना आदिवासी खातेदार म्हणून हस्तांतरित झालेली आहे. परंतु तहसीलदार लावाचे तहसीलदार माननीय विक्रांती देशमुख यांनी या सुनावणीमध्ये त्यांना 18 गुंठे जमीनवर पूल ठेवलेला आहे आणि 18 गुंठे जमीनवर त्या सुनावणीमध्ये किंमत करून त्यांच्या नावे 18 गुंठे ठेवलेले आहे. प्रत्यक्षात ही जमीन 1 हेक्टर 95 गुंठे आहे. तर ह्या बाबतीमध्ये आम्ही आता सखोल अभ्यास केलेला आहे. सर्वच गोष्टी आम्ही ऑन कॅमेरा बोलू शकत नाही, परंतु जर तहसीलदार साहेबांनी किंवा आपल्या तालुक्याचे उपविभागीय अधिकारी प्रकाशजी संकपाळ साहेब यांनी जर आमच्या आदिवासींच्या बाबतीमध्ये जे हे प्रकरण आहे या प्रकरणाचं गांभीर्याने घेऊन चौकशी लावली नाही आणि संबंधितांवर कारवाई जर केली नाही तर मात्र आम्ही उपोषण करू. पण या उपोषण दरम्यान आमची मागणी असेल, ही आदिवासी जमीन ह्या आदिवासींना परत द्यावी किंवा अनियमित झाले म्हणून ही जमीन सरकार जमा करावी, अशा आमच्या दोन मागण्या असतील. आमचा एकच उद्देश आहे की आदिवासींचा जे लाखो रुपये करोडो रुपये नुकसान झाले त्याची ती भरपाई त्यांना मिळाली पाहिजे. कारण आदिवासी खातेदारी जमीन बिगर आदिवासी खातेदार आल्याच्या नंतर करोडो रुपयांनी ती विकली गेली अशी आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आपल्या समोरच ते आता खातेदार आहेत. आम्ही परस्पर कुठल्याही प्रकारचा कोणावर आरोप करत नाही किंवा कोणाला चुकीचं म्हणत नाही. त्यांनीच आम्हाला तक्रार म्हटलेलं आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं आहे, त्याच्या सांगण्यावरून आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आता या मावशी आपल्याला सांगतील नेमकं प्रकरण काय घडलंय.
आम्हाला काय माहिती नाही,
आम्हाला काय माहीत नाही काय केलं आणि काय नाही.
कधी केलं काय झालं ते आम्हाला माहिती नाही.
हा ना, माहीतच नाही तर काय.
ओपली का काय केली पण आम्हाला काय माहिती नाही, आम्हाला विचारला पण नाही
हा ना, ते कोणाला माहीतच नाही.
पण मावशी, ज्यावेळेस तुमच्या जागेच्या व्यवहारासाठी तुम्हाला नेलं असतील किंवा त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं होतं का?
काय काय केलं.
नेला पण नाही आणि या धंदा कोणाचा काहीच नाही, माहीतच नाही का, कुठंच नाही गेलो.
आम्हाला काय नाही सांगितलं, नेला कुठं नेला आम्हाला माहिती नाही.
आणि पण आता जर तशा पाहायला गेलं तर त्या उतार्यावर जेव्हा त्यांनी ती हस्तांतरित केली त्यावेळेस तुमचा अंगठा एक आहे, तर तुम्ही तो अंगठा कशा पद्धतीने दिला आणि तुम्हाला कशा पद्धतीने सांगितलं गेलं होतं?
काय माहिती अंगठा दिला मला, आम्हाला वाटलं का सरकारी पैसे येतील का घरकुळा भेटतील का काय त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही.
सरकारी पैसे म्हणतो येतील, त्याच्यामुळे म्हणतो तुम्हाला घरकुलं भेटतील, सरकारी पैसे येतील, त्याच्यामुळे म्हणतो पैसे तुम्हाला भेटतील, अंगठा द्या.
भेटतील अंगठा द्या बोलतो, अशी फसवणूक केली आमची.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या जमिनीचा जो हस्तांतर बिगर शेती आदिवासीला हस्तांतर झाले त्यावेळेस हे संगनमत झालेलं आहे. आणि यांना खोटं सांगितलं की तुम्हाला योजनेचा लाभ देऊ, तुम्हाला घरकुल देऊ, तुम्हाला पैसे मिळतील, तुम्ही
आमची फसवणूक केलेली आहे. पैसे
हा, असा
इकडे अंगठे करा,
मिळतील अंगठा द्या
माणूस कसा.
अशा प्रकारचं त्यांना खोटं सांगून त्यांचे अंगठे घेतले.
बोलतो, अंगठा घेतले,
आणि ते कधी त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कधी तहसील कार्यालयात आलोच नाही, अफिडेविटसुद्धा कधी आम्ही करून दिलं नाही, पण त्या अफिडेविटसुद्धा एका व्यक्तीच्या नावे केलं आणि बाकीच्यांच्या सह्या घेतल्या.
आलोच नाही इकडं.
अशा प्रकारचे हे प्रकरण आहे. आम्ही जर का या बाबतीमध्ये उपोषणाचा विषय असेल त्यावेळेस मी या सर्व तालुक्यातील जेवढे ज्ञाती लोक असतील, जेवढे तज्ज्ञ लोक असतील त्यांना सांगू इच्छितो, कारण शासन निर्णय सांगतोय या जमिनीचे हस्तांतरण करताना जरी आदिवासी असेल आणि त्याचा चुलत भाऊ जरी असेल, भावकीचा असेल, त्याला सुद्धा ही जमीन हस्तांतर होत नाही. तर बिगर आदिवासी खातेदाराचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे याच्यामध्ये खूप मोठा अनियमितता झालेली आहे आणि ह्याच्या अनुषंगाने आम्ही आता या आदिवासी खातेदारांना न्याय मिळवून देण्यासाठी भविष्यात आम्ही तीव्र आंदोलन करू, उपोषण करू. एवढंच मी या निमित्ताने सर्व कर्जत तालुक्यातील संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना इशारा देतो. जय श्रीराम, धन्यवाद.